नमस्कार, मी ॲडव्होकेट सुधीर पाटसकर. मी जरी लौकिक अर्थाने महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचं कामकाज करीत असलो तरी आजचा विषय हा फार वेगळा आहे. तो विषय काय आहे, तर काल बारामतीमध्ये व्यापारी संघाची लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या बरोबर मेळावा ठरला होता. तो मेळावा काय होता, तर संवाद मेळावा होता. की जसा तो मेळावा काल आमच्या वकील लोकांचा पण झाला, आमच्यानंतर डॉक्टर लोकांचा पण झाला. परंतु मला एक बाब काल खटकली. पक्ष वेगळा, विचार वेगवेगळे आहेत, परंतु तुम्ही एखाद्या माणसाला वेळ देता, सांगता आणि त्यानंतर तुम्ही स्वतः कुणीही तुम्हाला काही म्हणलं नसताना देखील शेपट घातले तुम्ही काल. प्रश्न असा आहे की कालपर्यंत तुम्हाला ज्या माणसाने प्रचंड प्रमाणामध्ये मदत केली त्या माणसाला काल तुम्ही विसरला. त्यांनी तर आम्हाला कधीही काही मदत केली नाही, किंबहुना आम्ही त्यांना मदत मागण्याचं काही कारणच नव्हतं. असं असताना देखील ती बाब आम्हाला काल खटकली. त्यानंतर आम्ही असं ठरवलं की ह्या बारामतीमध्ये स्वाभिमानी विचाराच्या व्यापाऱ्यांची संघटना असावी, जी संघटना सगळ्या पक्षाच्या विरहित असावी, जे लोक आपल्या बारामतीमध्ये स्वाभिमानाने जगतात आणि त्या लोकांना आपापले पक्ष ते आपापल्या परीने पाळतात, परंतु राजकारण वेगळं, व्यापार वेगळा, समाजकारण वेगळं, अशा वृत्तीचे जे काही बारामतीतले व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांनी सगळ्यांनी आम्हाला काल सांगितलं की आपण काहीतरी चांगलं कामकाज केलं पाहिजे आणि व्यापाऱ्यांचा बुलंद आवाज आपण तयार केला पाहिजे. याचं कारण असं होतं की आजपर्यंत ठराविकच व्यापारी म्हणजे अख्खे बारामतीचे व्यापारी संघटना असं एक चित्र तयार केले गेले होतं. पूर्वीच्या काळीमध्ये मारवाडपेठ, गांधी चौकमध्ये आल्यानंतर भिगवण चौक, भिगवण चौकातनं आलं की इंदापूर चौक, इंदापूर चौकातनं आलं की गुंदवडी चौक, गुंदवडी चौकातून पुन्हा गांधी चौकात आलं की बारामती संपत होती. त्या कालावधीमध्ये एक 100 व्यापारी असतील असं आपण गृहीत धरू. त्यानंतर बारामतीमध्ये प्रचंड असे बारामती मोठी झालेली आहेत. आता त्या बारामतीची संख्या हजारो लोकांच्या पलीकडे गेलेली आहे. आणि पूर्वी जे 100च व्यापारी होते ते आज देखील स्वतःला स्वयंघोषित लीडर म्हणून मानून घेतात, परंतु त्यामध्ये स्वतः 100 लोकांमध्ये स्वतः 50 लोक त्यांच्या कार्यपद्धतीवरती प्रचंड प्रमाणामध्ये नाराज आहेत. त्यांनी असे एक चित्र तयार केलं की आम्ही म्हणजे सगळे व्यापारी, आणि मग त्यांना कुठंतरी पवार साहेबांना भेटायचं असेल तर ते ठराविकच 4 लोक जाणं, अजितदादांना भेटायचं तर त्यांनीच ठराविक 4 लोक, पोलीस स्टेशनला जायचं त्यांनीच जायचं, प्रांत साहेबांकडे जायचं त्यांनीच जायचं.
कुठलंही आंदोलन असेल, बारामती बंद असेल, तर त्या चारच लोकांनी तो निर्णय घ्यायचा. उरलेल्या व्यापाऱ्यांना ते गृहीत धरलं जायचं आणि त्या लोकांना कधीही विचारात न घेता त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि या गोष्टीचे अनेक वर्ष खतखत होत होती. अनेक वेळा फक्त मांजराच्या गळ्यात घंटा बांधायची कुणी असा प्रश्न तयार होता. आणि त्या ह्याचा काल विस्फोट असा झाला की त्यांनी काल ऐनवेळीच आपल्या देशाचे लोकनेते जे होतं त्याचा वेगळ्या पद्धतीने काल त्यांनी अपमान केलेला आहे आणि तो अपमान सर्वसामान्य व्यापाऱ्यांना सहन झालेला नाही आणि त्यामुळं त्यांनी स्वाभिमानी व्यापारी संघटना स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या निर्णयाकरता आज आम्ही हे सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी जमलेले लोक जे आहेत ते विविध पक्षाचे, विविध जातीचे, विविध धर्माचे आहेत. या लोकांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता बारामतीमध्ये स्वतंत्र विचाराचे, स्वाभिमानी विचाराची एक संघटना व्यापाऱ्यांची असावे की जे खऱ्या अर्थाने व्यापाऱ्यांचे मूळ प्रश्न सोडवल आणि त्यांच्या अडीअडचणीला मदत करील, अशी एक बारामतीमधली स्वाभिमानी व्यापारी संघटना आम्ही आज सगळ्या लोकांनी स्थापन केलेलं आहे आणि त्याचं मूर्त स्वरूप आम्ही 2 दिवसामध्ये येऊन आपल्या सगळ्यांच्या समोर येतो. आता ही प्राथमिक स्वरूपामधले आम्ही ही लोक आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.